जा चल. हा इथे चढ. ये ये पत्ता पत्ता.
गाईज, आज सकाळपासून गुड मॉर्निंग करायचं काही वेळ भेटलेला नाही आहे, कारण खूप अशा कामामध्ये बिझी आहोत आम्ही. फायनली आलो आहोत आपण प्लॉटवरती. नेटमच्या वाड्यामध्ये ठेवलं आहे विथ प्रॉपर प्रोटेक्शन, because इकडे वाघाची खूप भीती आहे आणि त्या दिवशी तिथे वाघ येऊन गेलेला आहे. हे आम्ही मोकळं करत आहोत ताकी आम्ही आमच्या गुरांना इथे सोडू शकू. आता तर ही जागा प्लेन करत आहे because आपल्याला इथे मुक्त संचार गोठा बांधायचा आहे गायींसाठी.
ये सगळे येणार, सगळे येणार, ये ये. ती बघ, ती बघ बावचळली. खायला काय नाहीये, खायला आणूया आपण, ये.
काय करणार नाही.
हा, ही काय नाही करणार.
लफडा फक्त त्याचा आहे.
तिला खायला आण जा, मग ती खाईल.
हा, जा शमी.
हा जा.
ये हे घे. ये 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 गोदावरी, ये ये गोदावरी, ये ये, बघ काय, बघ काय.
तो बघतो येडा आला तो.
ए वा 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 वा. ही ही बघा, ही बघा बुजावली.
हा जाऊ दे, जाऊ दे, आतमध्ये जाऊ दे, आतमध्ये जाऊ दे, जाऊ दे आतमध्ये. हा हाय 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 हं, जाऊ दे. हं. बस बस हां.
सारखं निगेटिव्ह बोलत राहतात.
तर अशा प्रकारे आम्ही नंदिनीला तर बाहेर आणण्यात सक्षम राहिलो, पण गोदावरी आली बाहेर, पण ती घाबरलेली बिचारी आणि शिवा काही आला नाही बाहेर.
हे काय?
मित्रांनो, असं पाहत आहोत आपण मिरच्या काढत आहोत मित्रांनो. मित्रांनो, आज आपण मिरच्या काढणार आहोत. हकला शाहरुख आपण बनलेलो आहे. माझ्या बोटमध्ये आलेला आहे कॅमेरा. उठलाय मॅडम, उठले.
ये हा चला. शिवा बाबू, शिवू आली आली आली. हो हो हो. प्रकारे आम्ही दिवस समाप्त केला आणि जायच्या अगोदर आम्ही एक मंदिराला छोटीशी भेट दिली. आमच्या इकडे शिरंब्याचे मल्लिकार्जुन मंदिर हे प प्रसिद्ध मंदिर आहे आमच्या गावचे. तर आम्ही त्याचे दर्शन घेऊन पुन्हा घरी गेलो. तर असे जुळलेले राहा पुढचा पार्ट बघण्यासाठी.